आपण आलेलो आता अ, सोमेश्वर नगर चौधरवाडी येथे आणि सुंदर असं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी अ, ठरलाय. अ, त्याची मुलाखत आपण घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय बाय दोन्ही बैलांचं कसं काय?
हा फौजी ग्रुप पुनावळेकरांचा फौजी आणि एक अ, बुलढाण्याचा काशी होता, अर्जुन सावळे ग्रुपकरांचा काशी.
बर बर अ, कशा रीतीने जोडी पाहिली आणि आज अ, जवळपास नाही म्हटलं सत्तर गट होते, अ, साडेसहाशे ते सातशे गाड्या होत्या.
हो.
या सर्व गाड्यांमध्ये अ, फायनलचा गुलाल घेणं सोपं नव्हे, त्याविषयी काय सांगाल?
नाही, गाडी चांगली जोडून पळाली, कारण तो बैल उजवीचा फिट होता, आमचा डावीचा फिट होता, त्यामुळं गाडीला चांगलं स्पीड लागलं.
हा. बर बर एक्झॅक्टली कुठली आहेत बैल कसं काय?
हे हा पु- प- पुनावळेकरांचा फौजी आहे आणि तो बुलढाण्याचा आहे काशी.
हम्म. बर, एवढ्या लांबचं नियोजन कसं करण्यात आलेलं? कारण अ,
नाही, ते ओळखीचे होते, जरा कॉन्टॅक्टवाले होते, त्याच्यामुळं मैत्रीमुळं झालं नियोजन.
बर, ग्रुपचं नाव काय तुमच्या? काय?
फौजी ग्रुप पुनावळे.
बर, अ, या तीन फेऱ्याच्या मैदानात अ, पहिल्यांदाच पळाला का यापूर्वी पण?
नाही नाही, याच्या आधी पण चार पाच गुलाल आले.
हा.
अं, एक दीड महिना झाली बैल थोडा आरामावर होता, त्याची नाही का नक्कीच थोडं टक्कर निघलं होतं, त्याच्यामुळे बैल थोडं आरामावर ठेवलं होतं.
हम्म. बर,
तर आज आता आला तर पुन्हा गुलाला.
यापूर्वी कुठली कुठली मैदान झाली कसं काय?
यापूर्वी तर बावड्यात झालं, परत दारोलीत दोन गुलाल झाले, परत भोरमध्ये गुलाल झाला, आणेवाडीला गुलाल झाला.
हा. बर. हम्म. हम्म.
अगोदर पण पाच सहा गुलाल. हे एक दीड महिन्यात फक्त गुलाल नव्हता का, आता आमच्या बैलाचा थोडं नक्कीचा प्रॉब्लेम झाला होता.
बर, अ, आता पूर्णपणे रिकव्हरी झाली म्हणावं लागेल.
झाली झाली.
कशा पद्धतीने ग्रुपनं काळजी घेतली आणि कशा?
नाही, स- सगळ्यांची मेहनत होती आणि <laughs> सगळ्यांचं मार्गदर्शन लागलं, त्याच्यामुळं झालं लवकर रिकवर.
बर. आणि कमबॅक असं तर असं म्हणावं लागेल, कारण अ, दुखापतीवर मात करून पुन्हा एकदा त्याच धामानं उठून आणि पहिलंच मैदान मला वाटते दुखापतीनंतर पहिलंच मैदान.
असं पहिलेच माहित. हा, पहिले याच्या आधी एक झालं, इथं झालं होतं पळायला, पण तेव्हा थोडं मागं पुढं झालं आणि त्यावेळेस नाही झालं तुला.
बर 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 बर, अ, कितव्या गटामध्ये पाहिली गाडी?
गाडी पळाली छत्तीस मध्ये,
हा, आणि कितव्या सेमीमध्ये पाहिली?
अं, चौथ्या सेमी.
चौथ्या सेमी.
नाही, सेमी टॉपचाच होता.
हा.
आज आम्हाला वाटलं होतं म्हणजे की गाडी एक लढत होईल असं वाटलं आणि बैलाला सिद्ध करून दाखवलं की कमबॅक करावं तर असं करावं.
बर, अ, बरेच जण येऊन अ, बघून गेले असतील बैल कुठले आहेत एक्झॅक्टली.
बघून गेले. हो हो.
किती जण येऊन गेले? बैलगाडी मालक पण बरेचसे येऊन गेले असतील बाहेर.
नाही, खूप सारे येऊन गेलेत आता, काही ओळखीची होती, काही बिनओळखी होती, बैल बघत होती आणि जात होती.
हा. हा. जेव्हा अ, स- बैल आपला पळतो मान्य आहे, पण सर्व जणांचं लक्ष ज्यावेळेस आपल्या बैलाकडे केंद्रित होतं, म्हणजे सर्व जणांकडे म्हणजे अ, येऊन भेटून जातात किंवा फोटो काढतात, त्यावेळेस का बैलगाडी मालक म्हणून काय आनंद असते?
हम्म हम्म. नाही, एक आनंद वाटतो की आपला बैल पळतोय, गुलालात राहतोय, चांगलं वाटतं.
बर. हा. अजून ब बरेचसे मेंबर आहेत, त्यांच्याकडे पण येऊयात. अ, दादा, अ, नाव सांगा तुमचं पहिलं.
नमस्कार, माझं नाव सचिन बोंडवे.
नाव? बर.
तर हा आमचा एक फौजी ग्रुप आहे, फौजी ग्रुप पुनावळेचा.
हम्म.
तर फौजी बैलाचं काय झालं होतं की एक एक ते दीड महिना आम्ही थोडंसं बैलाच्या काळजी करण्यापोटीच आम्ही हे झालो, थोडंसं पायाचा नखीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे बैल थोडा हे झाला होता. याच्या अगोदर पण बैल पळत होता, पण आज बैलाने असं दाखवलं की बाबा दुखापतीवर मात कशी करावी.
हम्म. हम्म.
तर बैलाने आज सिद्ध केलं की आम्हाला टॉपच्या सेमीला म्हणजे आम्ही वाटलं होतं की बाबा काय लढत होईल काय नाही, आम्ही नव्हतो सांगू शकत, कारण एवढा टॉपचा होता.
हम्म.
पण बैलांनी ते सिद्ध केलं आणि आमची सगळ्यांची मनं पुन्हा एकदा जिंकली. याच्या अगोदर पण जिंकली, पण पुन्हा एकदा जिंकली.
बर. अ, काशी कुठला एक्झॅक्टली प्रॉपर?
काशी तो अ, जालन्या साईडचा आहे,
जालना साईडचं आहे.
बुलढाण्याचं सावली.
बर.
बुलढाण्याचा.
अ, आता कसं भवितव्यामध्ये ही जोडी पुन्हा दिसेल का आम्हाला, कसं काय?
हा, पळेल की पळेल.
पळेल ना भविष्यात पण प- पुन्हा एकदा ही जोडी पळेल.
बर. अ, एक ड्रायव्हर वगैरे कोण असते गाडीवरती, कसं काय?
अतुल ड्रायव्हर होता अनवडी.
अतुल ड्रायव्हर होते आणेवाडीचे.
बर. त्यांच्याशी काय चर्चा झालेली काय, कशा पद्धतीने गाडी चालव वगैरे असं काय काय?
नाही, फौजीची गाडी अतुलच आणतो, त्याच्यामुळे त्याला अंदाज होताच आणि त्या बैलाची त्याला सगळी आयडिया दिली होती की कसं आणायचं काय आणायचं, त्याच्यामुळे चांगली जुळून गाडी आली.
हा. बर. आणि विशेष म्हणजे तुमचे फौजी ग्रुपच आहे आणि त्याच ना त्याच नावाचा बैल आहे म्हणावं लागेल.
हा,
नाही, हा, आणि विशेष म्हणजे आम्ही परत एक बैल घेतला लक्ष नावाचा अमरावतीहून, तो पण आज गुलाला.
तो पण आज गुलालात राहिला.
आमचे आज दोन्ही बैल गुलाला.
अरे वा. म्हणजे एक अं, दावणीचे दोन्ही बैल अं, आज गुलालात राहिले म्हणावं लागेल.
एक हो हो एक एक नंबरच्या सेमीत पळाला आणि एक चार नंबरच्या सेमीत पळाला.
हा. असं क्वचितच घडतं म्हणावं लागेल.
कोच.
यापूर्वी झालेलं का असं कधी तुमच्या बाबतीत की दोन्ही बैल एकदम एकाच मैदानामध्ये गुलालात?
हम्म. नाही, दोन्ही बैल एकदम एका मैदान जास्त वेळ आणत नाही आम्ही, पण आज थोडं आम्हाला जवळ पडतं मैदान बारामती पुण्याहून, त्याच्यामुळं आज आणली आणि दोन्ही बैलांनी पळून सिद्ध करून दिला.
हा. बर. अं, काय जल्लोष असणार आहे आता घरी गेल्यावर?
आणि जल्लोष काय आनंद आहे.
हा.
<laughs>
अं, आता अं, समोरचा बैल पायऱ्याला वगैरे बघताना कशा पद्धतीने पाहताय, म्हणजे अं, कसा बैल पळला पाहिजे वगैरे कशा रीतीने बघताय का?
नाही बस काय
पल्ल्याचं रान वगैरे लागतं का काय फौजीचं काय कसं काय?
शॉर्ट पल्ल्याला पण पळतो, लंब्या पल्ल्याला पण पळतो, काय प्रॉब्लेम नाही, काय विषय
मग तसं काय पल्ल्याचं वगैरे काय विषय नाही. बर. अं, कसं बघताय समोरचा पैरेकराचा बैल कसा पाहिजे, कसं काय काय?
नाही, बस पळणारा असो, दुसरं काय, पळणारा नंदी असला की कोणताही चालेल,
हा. दुसरं काय नाही, पळला की बस. कसं पण म्हणजे अं, कमी पल्ल्याचा असू दे, लांब पल्ल्याचा असू दे, तसं काय नाही.
लांब फक्त बैल पळणारा पाहिजे ना,
बर बर. कुठल्या खांदी वगैरे कसं काय?
दोन्ही खांदी पळतो, नाही काय.
दोन्ही खांदी पळतो. बर. तुमचा नंबर सांगा, म्हणजे ज्याला कोणाला कॉन्टॅक्ट करायचे तो तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकते पायऱ्यासाठी.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद बारा पंचेचाळीस,
हा. नाव सांगा पुन्हा एकदा तुमचं.
फौजी ग्रुप पुनावळे.
बर. नाव एक्सपोज करायचं नाही झालं. अं, चालतंय, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच.
आणि विशेष म्हणजे आज आमचे शेठ अं, सचिन शेठ पांढरे यांच्या छोट्या मुलांचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या दोन्ही बैलांना गुलाल दिला, म्हणजे त्याला एक मोठं बर्थडे गिफ्ट मिळालं.
हा. बर बर. अरे वा. शंभर टक्के. आणि
आणि आमचे आकाश शेठ पांढरे आहेत परत, म्हणजे आमच्या ग्रुपचेच ती खंबीर साथ म्हणता येईल अशी, त्यांचा पण वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांना पण गिफ्ट
आणि अं, बैलगाडी मालकाच्या आयुष्यातलं सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे गुलालच आहे, बाकी काय महत्वाचं नाही.
गुलाल.
<laughs> बर.
आणि दोन्ही बैलांनी आज गुलाल केला, खूप आनंद आहे.
धन्यवाद. असंच अं, तुमच्या चेहऱ्यावरती अं, कायम हास्य आणि गुलाल आम्हाला पाहायला मिळेल हीच आशा करू. धन्यवाद.
धन्यवाद.